नमस्कार मित्रांनो आली आली बघा बघा इथं मोबाईल शॉप आहे हरी ओम मोबाईल शॉप आहे बघा इथं आली आता ताई नटून गेली या.
नमस्कार नमस्कार मला लय आनंद झाला
मोबाईल घ्यायचाय म्हणल्यावर लय आनंद झाला हिला आहे का नाही
मग काय थांब थांब मी शिरते आधी थांबा मी जाऊ दे आधी दादा मोबाईल आहे तर चांगलं चांगलं ना
तिकडं बघायला लागले तिकडं सगळेजण ताईला मोबाईल घ्यायला म्हणून.
आहेत की.
चांगलं चांगलं नाही बजेट आपलं किती आहे ते सांग त्यांच्याकडे काय ते दोन लाखाचं धावतेली
अहो काढलं बाया चांगलं काढलं
आम्हाला ओळखलं का तुम्ही त्या निलेश सरगरची मी बायको आहे आणि ही त्याची भाऊज आहे निलेश सरगरची
हो ओळखलं की. हा एक आहे पंधरा हजाराचा आणि हा एक आहे सतरा हजाराचा.
ह्यातनं काय वेगळं वीस हजाराचं हे नाही तर का असं
पंधरा हजार त्यो
आहेत की.
अगं घेतला चांगला घेतला पाहिजे अगं पण
पैसे हसाय पाहिजे की कांगाय साल काढून देते इथं ए पण ते काय काय किती किती आहे तसलं सांगा की ते.
हे पंधरा हजाराला आठ जी बी एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज आहे.
स्टोरेज हे हम्म.
आणि हा सतरा हजाराला आठ जी बी दोनशे छप्पन.
हा.
मग जे बी काय तसलं काय मला काय कळत नाही पण ज्याला चांगला कॅमेरा
स्टोरेज असते मोबाईल.
पंधरा पंधरा हजार तर चांगलं येत आहे ना?
असेल त्यात मी गोरी दिसत असेल ती द्या फक्त
हो येतंय की.
पंधरा हजार चांगले येत आहे ना
होय पंधराचा चांगला येतोय सतराचा घ्या.
सतरा नाही तर पैसे एवढं पंधराच आहेत आपल्याकडे
सतरा हजार रुपयाला तुम्हाला तो ह्यो पंधराचा आहे.
ही कितीच आहे ही तुमच्याकडेच राहू द्या तरी बघा तुम्हाला.
ताई तू येताना बी किती गोड गोड बोललीस ग काय म्हणली पैसे
अगं पण मग आता नाही तर ए, राहू दे बाई तुझा मोबाईल मला मोबाईल नाही कुठं पैसे र नाही तर ए, घरी ठेवून आली आता.
तू घाल वरच दोन हजार हाय तर म्हणली की तू मला येताना येताना म्हणली की आणलं ते. बरं, पंधरा हाय तर बरं ह्यात कलर बिलर कुठला कुठला सांगा का पंधरा
पंधराच नाही ए पण मग चांगला घेतला अगं चांगला घे घे हो, हे असला बघ कसं चांगला आहे पैशाचं ना अगं इकडं तिकडे ठेवला असेल दोन हजार ह्या कप्प्यात बघू दे बरं कप उघड
अगं पैसे तुला जाऊ का किती पैसे आहेत हा? ठेव. म्हणजे तू मला ह्यात घालायचं ठरवलं आहे का नाही घेते
नाही ए, दोन हजार उधार ठेव पुढच्या बारी नाड्यावरती वाट चालतंय का सांग
ते उधारी आपल्याला देते तुम्ही ते मालक
देते
उधारी बंद आहे बाबा दिलेलं आहे की.
अगं बाया तुमची गोदावरी बंद झाली
इथे उधारी बंद आहे हे मोबाईलला उधार असते का इथं कापडाच्या दुकानात ही म्हणलं तर ठेवते का मोबाईलच्या दुकानात उधार ठेवते ती
बंद आहे.
पण हे चांगलं आहे घ्या ग यात जी बिन हिन चांगलं बसतं या हा?
तुला काय कळतं त्या खोकड्यावर ती मोबाईल काढून दाखवा बा कसला आहे त्याचं इथं आहे ना शॅम्पल इथं त्याचं काय
हा मोबाईल दाखवा गं.
आहे की.
दाखवा बरं
असं आहे ना.
कसला चांगला तुझ्या पहिल्या मोबाईलपेक्षा कलर तर चांगला येतो कॅमेरा कॅमेरा हो का चार कॅमेरा येतो ह्याच्यात
नाही ते कलर माझ्या पहिल्या मोबाईलचा कसला वाढ आहे कॅमेरा का करायचा आहे
रेडमीचा हाय फाय जी आहे अजून
घेतला तर मला हीच मोबाईल घ्यायचा
हो का हे असला फोन आहे ते शॅम्पलला ठेवलेला आहे वाटतं ह्यात काय नाही
कलर पांढरा दाखवायचा बरं का आहे पर्पल मला काय कळत नाही कसला असतो पर्पल
पर्पल कलर आहे. दाखवू का?
जांभळा फिकट
फोडा तुम्ही फोडा तुमच्या हस्ते हा.
खोला बर खोला मीच खोलू काय कुठलं खोलायचं पण ह्याला
ती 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 द्या फोडायला ती आहे ना पंधरा हजारचा हा
हा पंधराचा हे आहे.
अगं पण माग ए घे बाय हो तूच मी जाते काय नाही मग जाऊ का मग सांग.
काय हिथं तू असं तमाशा करायला ठेवला तिघांची बघ माझ्याकडे मी आहे तर तेवढंच देणार आहे. तू बाकीचं उदार ठेव काय बी कर.
खोलून बघ की ना.
मग दिराच्या नावावर मी इथं लिहिलं जाईल.
दिराचं नाव दिर मलाच घरातनं बाहेर काढायचंय मोबाईल घेतले आता.
हा. मग तुझ्या नावावर लिहिलं मग.
ही बटन दबतच नाही बघ काय वेळ
चालतंय का सांग?
बरं काढा सतराचा काढा बघ कसलाय. देते ती वरचे पैसे आपल्याला करायचं
नाही ए मी नाही गाई तू भरत असली तर घे नाही राहू देऊ. चल आलं नसतं जाऊ पैसे बसती इष्टीत चल.
तू माझा येळ घालवायला आले का इथं?
मग काय तर तू घे म्हणतो चांगला घेणार. तिथं म्हणली ताय मी घेते तुला.
नाही माझी मी नाही मनानं जाणार पाहिजे होता. गिफ्ट द्यायचंय म्हणल्या मनानंच न्यायचं असतं आहे का नाही दादा?
आता मीच फोडतो बघा काय करायचं तुम्ही आता.
दादा दादानीच पडलं.
मीच फोडलं बघा आता घ्या.
चांगला द्या वय.
बघा.
मागणं दाखव.
आता ह्यात नाही कवर आहे वाटतं.
हे आता मोबाईल.
काढते मोबाईल. ताईला बी दुकानात आलं तिला आशा सुटली आता. पर्पल कलर आहे.
काढा काढा बाहेर.
कलर चांगला आहे बरं का.
हात चांगला येतं का बघ आधी तुझं?
थांब साडी दुसरी. वाव.
हा. कधी ना नवा मोबाईल बघणार आहे भाई अशी करते.
कधी व जन्मात मी मित्रांनो नवीन घेतला नाही.
कॅमेऱ्याला हात लावू नको.
नाही.
ही मोबाईल हाय असला.
गोड आहे अहो.
तर चला. ह्याच काय ते कार्ड आणलंयस ना?
कार्ड दे की तिथं पर्स टाकले ना.
ते पैसे मी पंधराच देणार आहे वरचं काय घ्यायचं तिच्याकडून घ्या तुम्ही.
मग आता बघा कसं करायचं.
सत्तर वर पुन्हा सत्तर
मी मोबाईल नाही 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 सतरा हजार.
मग पंधराला द्या हे सतरा हजाराचा. अव असू द्याव पहिल्यांदा जाव घ्यायला लागली नवऱ्यानं दिलं ती नाही घेऊन व.
ठेव. ह्यात कार्ड आहे जाऊन तुझं. बघ कार्ड कसं करायचं.
पुन्हा हो मेन मुद्दा माझ्याकडे रुपया नाही. औ घ्यायचा असला सतरा हजाराचा घे. ह्या टाकू दे स्कीम.
मी त्या दुकानदाराला एवढं पैसे देतीन ह्यात काय द्यायच घ्यायचं ते तुम्ही घ्या. हो का हे पंधरा हजार आहेत.
किती मोपा तरी भरते.
पंधरा हजार आहेत.
हे मी कुठे ठेवू मोबाईल तुझ्यावर ठेवू?
हो. चौदा पंधरा इथं.
आहेत ना?
पंधरा इथं पंधरालाच नाही.
मग त्याच्यावर रुपया नाही बघा माझ्याकडे.
नाही हे सतराचा मोबाईल आहे.
ती बी कसं तरी भांडणं करून करून ठेवली आता नवऱ्याकडून.
मग पुन्हा तुला हे घ्यायचं नाही पण.
अगं हे घ्यायचं नाही फोन झाला झाला की त्यात दिसतंय क्लिअर दोन हजार वाढवलं म्हणजे झालं.
अगं नाही पण माग तुझ्यापेक्षा कमीच आहे अगं. घे काय अगं हे अगं असू दे अगं.
अगं माझ्यापेक्षा कमी नाही पण माझ्याकडे पैसेच नाही तर.
अ, राहू द्या ती बी. पैसे द्या आमचं हे राहू द्या मोबाईलच राहू द्या.
मला मोबाईल रिपेरी करायचा नाही रिपेरी करायला राहिली असते यांच्यात तर.
राहू द्या ही मोबाईलच नको. घेतो तुझं बाई पैसे. मग का का घेतलं तर ऑफिस घ्यायचं मग.
तू आणलेत ना दोन हजार काढ.
नाही माझ्याकडे पैसे नाही तर.
काढ दोन हजार.
थोडं मोबाईल.
नाही तर माझ्याकडे पैसे नाही. उगं तुम्हाला टेन्शन देऊ नको.
हम्म.
आणि मला काय हे करू नको. घ्यायचं असं तर खीच घे.
हम्म.
नाहीतर मला ते पंधरा हजाराचा काय मोबाईल नको. घेत अगं मी हो मी जलमली.
पंधरा हजाराचा बघा अगं चांगला ह्याच्यासारखाच आहे ह्याच्या एवढाच आहे.
मी जलमल्यापासून ग पहिल्यांदा मोबाईल घ्यायला लागली नवीन. ती बी जाव हौशे. मी तुझी लय माया करते.
जाव ना.
वाटलं तर हो तुला जेवाय फिवाय घरी घालते पण मला ती
जाव ना पंधरा हजार दिलेत म्हणलं नवऱ्याकडून काय दोन चार हजार घेऊन येतो का नाही मला?
नवरा असताना म्हणजे कसला पैसे असतं म्हणजे मी तुझ्याकडे हे झालं असतं का?
नवऱ्यावर हक नाही पण मी घेते त्यात समाधान राहावं का नाही?
नाही ग पण आता हे पण सतराचा चांगला दिसल्या.
नाही मग माझा नवरा बोलते ते खरं आहे म्हणायचं का आता? सगळे मला सांगत होते पण मा तू मोबाईल घ्यायचा जाशील तर ही आयफोन मागणार आहे. मी नाही म्हणलं.
आयफोन मी मित्रानं मागितला नाही. आयफोन मागितला नाही. कारण तशी माझ्या जावाची परिस्थितीच नाही व आयफोन घ्यायची.
मग तेवढीच परिस्थिती आहे माझ्याकडे रुपया सुद्धा वर नाही.
हा, म्हणून अगं दोन हजारासाठी तू एवढी तळमळतीयस का आयफोन घ्यायचीस मग?
बरं धर बाय.
आ, कसं आहे?
ठेवलं होतं कसं तरी ठेवलं होतं बघा.
टॅलेंट आहे माझ्यात. मागच्या हातानं.
ह्याच्यात.
बघ थांब मी मुक्ती दम.
थांब.
नाही जादा असतील त्यात आहे का नाही?
ठेव का? दाखवा त्यातला पण तीच कलर द्या. मग घाला कार्ड बिर्ड त्यातून द्या भरून नीट आता. काय?
दोन हजाराचा.
नाही तिचा नवऱ्यानं सुद्धा हात पुरवला नसेल एवढा जाव हात पुरवती या.
होय अजून चालू झालं नाही तो कार्ड
मला त्यांचं गिरायक यायला लागलं या. ते आमचं चालू करून द्या.
नाही नाही चांगलं चालू करून द्या.
वरले क्रेश निघले नाहीत का
ते आतनच लागलं
हा?
चांगलं क्लिअरिटी येते का बघा आता कॅमेरा उघडून.
आ, थांब किती स्विच ऑफ तर निघून त्यात.
सर पैसे घ्या
अरे चार्जर फिर्जर नाही का दादा व?
खाली असते त्याच्यात. तो खाली आहे. त्यात चार्जर नसते कवर बी आला बघ तुला फुकट.
हाय हाय.
कशाला कवर तर घ्यायला लागते
का नाही कवर असल्या वापरते काय मी?
मग तुला पहिल्यांदा मोबाईल घेते आणि तुला बरेच माहिती आहे की असलं वापरते काय आणि तसलं वापरते काय. काय तू आता कवर बसव नाही ना बसव माझी मी चालली बघ आता. तू कवर बसव नाही बिन कवरचा वापर आता.
अगं पा उचन ते पाचशे रुपये उचन.
पैसेच नाहीत आता आता घे.
घरी गेले तिथे गे.
घे परत घे आता तुझ्याकडे घे ग तू.
कसं आहे एकदा
ह्यात काय नाही आता.
नको परत.
पॉवर अपचं बटन
झालं मोकळं केलं.
असलं चोरीनं ठेवलं असलं व्हायचं तर कशाला उगाच तुझं माझ्याकडे.
चोरीचं नाही काय नाही खर्चातलं पैसे मी ठेवलं होतं मला. देवात दिलेलं खर्च आहे त्यातलं मागच्या हातानं त्याच्या आधीचं काय होतं. बगलेला काढून ठेवलं मी एकदा मोपताना असं एकत्र घालून ठेवलं म्हणलं तिथं गेल्यावर दिसलं म्हणजे जाऊ काय त्याच्या हे करल. पण ऐकायच तयार नाही आता काय करायचं? घ्यायचाच आहे सतरा हजाराचा म्हणल्यावर.
अरे तुझं मन काय हिवत असलं तुटत असलं तर नको काय पण मग.
दिलं की.
राहू दे बाया.
दिलं पैसे तिथं पोचलं त्यांच्यापाशी त्यात कार्ड गेलं मोबाईलात आता.
तुला हाय काय? तुला घेऊ वाटतंय का सांग? नाही घेते पंधरा हजाराचा.
घेतला ते आता फोडलेला फोन ती माघारी ठेवून घेत नाही ती.
घेते ते.
तशी घेत नाही ती आता.
घेता ना तुम्ही दादा?
नाही नाही.
काय अहो दादा तुम्ही नाही म्हणताय. झाला का चालू?
अच्छा.
नाही बंद पडताय का बघा नाही तर काय लय अवघड होऊन बसाय माझं.
पंधरा मिनिट
बन दिसाय तर चांगला दिसतोय बरं का. एक नंबर दिसतोय.
पंधरा मिनिट लागते ती.
आता कवर घाल त्याला चार हजाराचा. म्हणजे लय भारी दिसतोय फोन.
झालं काय केलं
कवर एक दाखवा
लाईट मोडवरून
होय.
तिला फोटो काढ एक इथं दुकानातच बघू दे बरं कसला दिसतोय फोटो.
कवर दाखवा हो दादा. माझा?
कॅमेरा हे आहे का तर आधीचा
घेतला बघा जावला एकदाचा फोन लय जाऊन नाचत होती. फोन मला कोण घेना माझी कोण हाऊस पुरवना.
जाव मायाची हाय पण मित्रांनो हे हात कर थांब. ही काय करा दोन हजारासाठी नाही नाही म्हणत होती पण घेतला तिचं मन तुटलंय नासुदी जोडून घे आता किती पहिल्यांदा हौशीनं मी घेतलंय दोन हजाराची काय किंमत असते एवढं मन दुःख करून घेऊ नको बाया
होय का? त्याला वर काय अडचण येणार नाही ना नाही ना काय? डबल एकदा
असं आता पूर्ण मोकळी झाली म्हणायचं आता काय? कवा येतील तवा येतील.
ए तू कुठं जाताना मी पैसे दिले तेवढं टेन्शन
पडलो गाडीवर ते असं घसरलं अंगावर.
जाऊ दे आता घेतलेला घेतला तर मित्रांनो मोबाईल कसा आहे सांगा कमेंटमध्ये.
लागलं लागलं थोडं थोडं.
ते कसला? काय आहे हो त्याचं नाव सांगा बरं.
Redmi Redmi
Redmi Redmi
Redmi fifteen five G
fifteen five G
पाहिजे
तसला घेतलाय. स्टोरेज किती आहे त्याचा?
आठ जी बी दोनशे छप्पन.
आणि ते काय म्हणते ते अजून काय असतं त्याला?
काय नाही ए I system आहे समजा.
सगळे आहे. ए आयची सिस्टीम आहे म्हणजे एडिट करायचं काय तसलं?
हां.
ए I app नसतो काय एडिट करायचं?
हा.
व्हिडिओ एडिट करते ती. तर तसले सिस्टीम आहे. तर चला मित्रांनो कसा वाटला फोन ताईचा? सांगा कमेंटमध्ये. आणि भरभरून ताईला शुभेच्छा द्या काँग्रेसलेशन म्हणून.